लक्ष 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 लक्ष.
हनुमान जन्मस्थान संस्था नाशिक यांना अंजनेरी ग्रामस्थांकडून विरोध. नाशिक येथील त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अंजनेरी गावात प्रस्तावित हनुमान जन्मस्थान संस्था नाशिक यांना अंजनेरी ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. ग्रामसभेत एकमताने हा प्रकल्प नाकारण्याचा ठराव मंजूर करण्यात आला आहे. या सभेत गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामस्थांनी ठाम भूमिका घेत प्रशासनाला कळवलं आहे की हा प्रकल्प गावच्या हिताचा नाही आणि तो होऊ दिला जाणार नाही. ग्रामसभेचा ठराव आणि ग्रामस्थांचा आक्रमक पवित्रा. अंजनेरी ग्रामपंचायतीच्या वतीनं आयोजित या बैठकीला सरपंच जिजाबाई लांडे, उपसरपंच सागर चव्हाण आणि गावातील प्रमुख नागरिक तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामस्थांनी एकमुखी मत व्यक्त करत ठराव संमत केला की अंजनेरीचा सांस्कृतिक आणि निसर्गसंपन्न वारसा कायम राखण्यासाठी हा प्रकल्प थांबवला पाहिजे. ग्रामस्थांनी स्पष्ट केलं की अंजनेरी आधीच एक धार्मिक आणि पर्यावरणीय दृष्टिकोनातून महत्त्वाचं ठिकाण आहे. तथाकथित विकास प्रकल्पामुळे गावच्या निसर्गावर, जैवविविधतेवर आणि पारंपरिक श्रद्धांवर विपरीत परिणाम होईल. प्रशासनाचा प्रस्ताव आणि ग्रामस्थांचा आक्षेप. प्रशासनाने पाठवलेल्या पत्रानुसार हनुमान जन्मस्थळ असल्याने येथे मोठ्या प्रमाणात भाविक येतात. त्यांच्यासाठी निवास, सभामंडप, ध्यान केंद्र, गोरक्षण, आयुर्वेदिक उपचार केंद्र आणि आध्यात्मिक पर्यटन स्थळ उभारण्याचा विचार आहे. तसेच हा प्रकल्प वनसंवर्धन अधिनियम 1980 आणि इतर कायदेशीर नियमांच्या चौकटीत असल्याचा प्रशासनाचा दावा आहे. परंतु ग्रामस्थांनी या प्रस्तावाचा कडाडून विरोध करत वन विभागाकडे 20 हेक्टर वनजमीन देण्यास तीव्र आक्षेप घेतला आहे. उपविभागीय अधिकारी इगतपुरी त्र्यंबकेश्वर यांनी ग्रामसभेचा अभिप्राय घेतला असून ग्रामसभेने प्रशासनाला स्पष्टपणे कळवलं आहे की हा प्रकल्प ग्रामस्थांना मान्य नाही. जर प्रशासनाने प्रस्ताव मागे घेतला नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडलं जाईल. आंदोलन आणि न्यायालयीन लढाईची तयारी. ग्रामस्थांनी प्रशासनाला स्पष्ट इशारा दिला आहे की जर हा प्रकल्प जबरदस्तीने मंजूर करण्याचा प्रयत्न झाला तर ग्रामस्थ मोठ्या आंदोलनासाठी सज्ज आहेत. तसेच न्यायालयात दाद मागण्याची तयारी देखील त्यांनी दर्शवली आहे. अंजनेरीतील या घडामोडीकडे आता संपूर्ण परिसराचे लक्ष लागले आहे.
सर्वप्रथम आजची जी ग्रामसभेचा विषय होता की अंजनेरी गडावरती विकास काम करण्यासाठी एक नाशिकहून आलेली संस्था त्यांनी स्थापन करून अंजनेरी गडाच्या नावाखाली करोडो रुपयाने निधी आणून अंजनेरी गडावरती जे नैसर्गिक जंगल नष्ट करून त्यांना सिमेंटचं जंगल करायचं आहे, पण त्याचा पूर्ण गावचा विरोध आहे. आसपासतील सर्व पंचक्रोशीचा विरोध आहे. सर्व इथं पर्यावरण प्रेमी आहेत, सर्व आमचे गुरुकुलचे सर्व आहेत, सगळ्यांनी याला विरोध केला आहे. अंजनेरीचा गडाचा विकास म्हणजे काय, तर वरती कॉन्क्रीटचं जंगल करणे म्हणजे हा विकास का नाही? कारण का आमची जी पिढोनपिढी आलेली वनस्पती ती नष्ट होईल. कारण का अंजनेरी गड असा आहे की 350हून अधिक वनस्पती गडावरती आहे. हे सिमेंटचं जंगल जर तिथे झालं तर या वनस्पती हे जंगल नष्ट होईल, म्हणून गावकऱ्यांनी पूर्ण विरोध केला आहे. आणि या समितीमध्ये डॉक्टर, इंजिनियर, वकील असल्यामुळं हे कागदोपत्री लढतायत. यांनी प्रथमतः संस्था स्थापन केलीच कशी? कारण का अंजनेरी गडाची संस्था स्थापन करण्यासाठी अंजनेरी गावच्या ग्रामपंचायतीची एनओसी लागते, ती एनओसी तर आम्ही कोणी दिलेली नाही. मग आम्हाला तिथे संशय आहे की ही संस्थाच फेक आहे. त्याबद्दल आम्ही त्यांच्याकडे कोर्टात याचिका दाखल करणारच आहोत. तरीही त्यांनी जर राजकीय हेतूने किंवा त्यांच्या पाठीमागे कोणी अदृश्य शक्ती जर असेल काम करत, तर त्यासाठी आम्ही पूर्ण गाव ताकदीने रस्त्यावरती उतरायला तयार आहे. त्यांना कोणत्याही प्रकारे गडावरती सिमेंटचं कॉन्क्रीटचं जंगल आम्ही होऊ देणार नाही. तसेच जर त्यांनी आमच्यावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न केला तर पूर्ण गावकरी आम्ही रस्त्यावरती उतरूच, पण आम्हाला जर वेळ आली तर आम्ही स्वतः आत्मदहनाची सुद्धा तयारी करू. हे सगळं मंत्रिमंडळाला या मुख्यमंत्र्यांना मी सांगतो की कृपया आमच्या अंजनेरी गडाकडे लक्ष द्यावं आणि ही ज्या संस्था अशा फेक संस्था येऊन जर तुमच्याकडे निधी मागण्यास येत असेल तर यांना हाकलवून लावं. धन्यवाद.
संवर्धन राखीव गड आहे. गिधाडांसाठी अंजनेरी गड राखीव केला आहे. वन जमिनीवरील झाडांची तसेच औषधी वनस्पतीचे नुकसान होणार आहे. स्थानिक लोकांचा रोजगार जाणार आहे. गडाच्या पायथ्याशी असणाऱ्या धरणाचे पाणी दूषित होणार आहे. हनुमान जन्मस्थान विकास समिती ही पूर्वीपासूनच इथे विकास काम करत आहे. त्यामुळे येणाऱ्या संस्थेत गावाचा तसेच पंचक्रोशीत विरोध, लोकांचा सगळा त्यांना विरोध आहे.
सांगतो की आता राम अयोध्या जी झालेली आहे, तर अयोध्यामध्ये जिथं जिथं राम गेला त्या 54 जागांवर भारत सरकारने 54 ठिकाणी रामस्तंभ उभारले आहेत. त्यातला एक रामस्तंभ आपल्या अंजनेरीत आपल्या गडावर उभारला जाणार आहे. त्यामुळे जर आपण यांना जागा दिली तर मग आपल्या जो ऐतिहासिक होणार आहे भारत आपला अंजनेरी, त्याच्यात एक बाधा निर्माण होईल. दुसरं म्हणजे भारताच्या जी कमिटी आहे फॉरेस्टची, त्यांनी ह्याला National Vulture Heritage Centre declare केलेला आहे आणि त्या नियमाप्रमाणे इथून 25 किलोमीटरच्या एरियामध्ये तुम्ही कोणतंही मोठं बांधकाम करू शकत नाहीत.
त्याचा आपण याच्यात जरूर उल्लेख करावा की जर त्यांना काही करायचं असेल तर नॅशनल वल्चर प्रोजेक्ट आहे तो बाधित होतो आहे आणि तो आम्हाला बाधित करायचा नाही आहे, कारण की त्याच्यामुळे आपली जी परंपरा आहे की जटायू इथं राहत होता, राम इथं आले होते, ह्याच्यावर फरक पडतो आहे. तर त्याप्रमाणे सगळ्या गावकऱ्यांनी विचार करून की आपण ऐतिहासिक रामाच्या जन्मभूमीत आहे आणि रामच आपलं आराध्य आहे, त्याप्रमाणे हे करून सगळ्यांनी याला विरोध करावा अशी मी विनंती करतो.
सर्वात पहिले तर आपल्या ग्रामपंचायतीने ऑलरेडी उत्तर दिलेलं आहे. पण त्यांना आता ग्रामपंचायतीने त्यांना ग्रामपंचायत लक्ष देते नाही, त्याच्यावर त्यांनी काय केलंय, वरच्या लेवलने सरकारी पत्रव्यवहार करून आपल्याला वेठीस धरण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं ग्रामस्थांचे सर्वात पहिले मी अध्यक्ष होते तालुका, सर्वात पहिले आमचा सर्वांचा समितीचा वन विभागाचा पण त्याला विरोध आहे. कारण या स्थानिक येथे वनोत्पादनाची हानी होईल, पर्वताला लागून असल्याने जलस्रोत बाधित होतील, वन संवर्धन राखीव गड असल्यामुळे केंद्राच्या अखत्यारीत आहे, त्यांना काही सोपं जाणार नाही, कारण गाव त्यांच्या बरोबर नाही. जेव्हा गाव सोबत असेल तेव्हा कोणत्याही गडाचा विकास होतो, गाव सोबत नसल्यामुळं. आणि त्या समितीचा काय समजा अध्यक्ष कोण, सचिव कोण, आपल्या गावाचं तर माहिती नाही, काही नाही, त्यांनी यायचं पत्रव्यवहार करायचे, आपल्याला पत्रव्यवहार वेठीस धरतात. आजचा भाऊसाहेब असा ठराव करा तर परत कोणी भविष्यात बाहेरचे ना आपल्या गाव वाकडे जरी पाहिले नाही पाहिजे. आणि वन हक्क समितीमार्फत तसेच आमचे वन विभागाचे कर्मचारी इथं उपस्थित आहे, त्यांचा पण या त्यांच्या पत्राला विरोध आहे असे दोन शब्द बोलतो.
त्यानंतर मध्ये काही अन्य मुद्दे पण उपस्थित राहिले. बरेचदा काय होतं माहित आहे का, हे जे मोठे मोठे दुष्ट हेतू असलेले जे लोक असतात ना, तुमचं लक्ष भरकटण्यामध्ये खूप वस्ताद असतात. हा, आजचा एकमेव मुद्दा हाच आहे की गावाच्या विकासामध्ये बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीच्या हस्तक्षेपाची अजिबात गरज नाही. पर्यावरणाची रक्षा करण्यास ग्रामपंचायत पूर्णपणे सक्षम आहे, इथले ग्रामस्थ पूर्णपणे सक्षम आहे. त्यामुळे बाहेरची कोणतीही संस्था कोणत्याही रूपामध्ये इथे येणार नाही, याची काळजी आपल्याला सर्वांना घ्यायची आहे. हा, आणि आणखी एक लक्षात ठेवा, तुमच्याकडे जे ग्रामपंचायतचे सदस्य आहे त्यांच्याकडे वेगवेगळे प्रलोभन येऊ शकतात, पैशाच्या रूपामध्ये वेगवेगळे प्रलोभन येऊ शकतात. त्या प्रलोभनांपासून स्वतःचं रक्षण करायचं. आणि असं बरेचदा झालेलं आहे याच्या अगोदर सुद्धा, ज्यावेळेस विदेशातून भारतावर आक्रमण झाले, आताच तुम्ही संभाजी महाराजांचा इतिहास अगदी जागृत झालेला आहे. संभाजी महाराजांची फसवणूक करणारा त्यांच्या घरचाच व्यक्ती होता. त्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवायचं, कोणीही पैशाच्या प्रलोभनाला बळी पडायचं नाही.
ग्रामपंचायतचे जे सदस्य आहे त्यांच्याकडे सुद्धा वेगवेगळ्या बैठकी होतील. ते तुम्हाला एखाद्या 5 स्टार हॉटेलला बोलावतील, कारण की ते जे लोक आहेत ना ते खूप मोठे लोक आहे पैशाच्या दृष्टीत, पण आपल्या सहीसमोर त्यांच्या पैशाचा टिकाव लागणार नाही. त्यामुळे अंजनेरी आपला आहे आणि अंजनेरीमध्ये कोणालाही प्रवेश करू देणार नाही. अंजनेरीचं संरक्षण आम्हीच करणार. आतमध्ये हा निर्धार वारंवार पक्का करा. अंजनेरी गडासाठी वेळ काढा. वेळ पडली तर रस्त्यावर उतरण्याची सुद्धा तयारी ठेवा, कारण की गड आहे तर आपण आहो, गड नाही तर आपण नाही.
सर्व महिलाच्या वतीने गडावर काम करण्यासाठी विरोध आहे.
उपस्थित राहिल्याबद्दल मी आभार मानतो. आणि जो गडावरचा प्रस्ताव आहे त्याला आमच्या गावाच्या वतीनं पूर्ण विरोध आहे. कारण जर आमच्या टाकीसाठी एवढा विरोध होतो तर गडावर एवढं मोठं काम करण्यासाठी किती विरोध होईल याचं लक्षात घेऊन फॉरेस्ट डिपार्टमेंटने तेवढी काळजी घ्यायची की असं कोणतंच काम होऊन द्यायचं नाही इकडून पुढं. यांनी जे प्रश्न उपस्थित केले का टाकीसाठी रस्त्यासाठी एवढा विरोध आहे, मग हा प्रस्ताव येताच कसे पुढे? आणि दुसरा विषय अजून असा
पहिले 9 हेक्टर होतं, आता 20 हेक्टर.
राजाभाऊ, दुसरा असा विषय आहे की आपल्या ग्रामपंचायतीच्या हद्दीत आपल्या गावाचं आपलं मंदिर आहे दत्त मंदिर म्हणून, तिथे असाच परत आम्हाला पण त्रास होतोय. जसं तुम्हाला होऊ लागला, आपल्या सर्वांना होऊ लागला असाच त्रास होतोय. तिथं ते डिपार्टमेंट आहे पुरातत्वाचं, तर ते लॉक लावतात. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की लॉक न लावावं, सर्वांना पूजा वगैरे व्यवस्थित, आमचा काही हक्कही नाही तिथे, काही नाही, आम्ही हक्क पण सांगत नाही, पण सेवा करण्यासाठी आम्हाला उपलब्ध व्हावं. पहाटे 4 वाजेपासून तर रात्री 9 वाजेपर्यंत आम्हाला सेवेला कोणतीही बाधा येऊ देऊ नये, एवढंच आमचं विनंती आहे. तसंच तुम्ही उल्लेख करून घ्या.
आणि सर्वांना माझा नमस्कार. आम्ही निसर्ग प्रेमी आहे आणि खूप वर्षांनी गावाबरोबर आम्ही हे मुद्द्यासाठी खूप लढतो, पण आज आम्हाला एकदम मी खुश झालेला आहे की संपूर्ण गाव एकत्र येऊन याचा विरोध केला. ते हे इकडेच थांबू नका, जसा भाऊ सांगितला रजिस्टरवर सही करून जा, पटकन इकडून पळू नका कोणी. आणि मला हे आणखीन एक सांगायचे आहे, या बागे या परिसरात आम्ही 6 शाळे चालवतो, 6 इकडे 6 शाळांना जे पण मदत पाहिजे ते देतो. त्याच्याबद्दल आम्ही काय विचारलं नाही इकडे येऊन की आम्हाला हे द्या ते द्या. लांडे साहेब जेव्हा होते तेव्हा मी दोनदा त्यांच्याकडे काही कामासाठी आला, ते काम चांगला होता, ते मुद्दा चांगला होता, एकदम ते सांगितलं करून घ्या करून घ्या. तर चांगल्या कामासाठी आम्हाला परवानगी दिलेलं आहे, आम्ही पुढे आणखीन करणार. स्वामीजी म्हणाले रोजगारसाठी ते बोलतात, मी 8 वर्षापूर्वी हिवाली म्हणून एका गावात गेलो होता. तिकडे इलेक्ट्रिक नाही, पाणी नाही, रस्ता नाही, काय नाही. आज ते गाव महाराष्ट्रात प्रसिद्ध झालेलं आहे. कशाला? आम्ही जाऊन तिकडे काम केलो, शाळा बांधला, आम्ही 6 वाचनालय तयार केला, लोकांना रोजगार द्यायला शिकवायला 6 वाचनालय ग्रामीण भागात केलो आहे आम्ही. ते सर्व आम्ही इकडे करू शकतो. जसं आम्ही 6-8 शाळा इकडे घेतलेला आहे अंजनेरीमध्ये, गाजरवाडी, पोंगटवाडी, बोकरवाडी आणि खूप शाळा आहे इकडे, मोहिमेवाडी, चकोरे, हे सर्व शाळा आमच्याकडे आहे. आम्ही काय विचारला त्याच्याबद्दल? रस्ता विचारला तुम्हाला, रोपवे विचारला ना? तो हे माझ्याकडे एक हे माझ्या मेसेज मी देवी घेऊन जातो. रोप लावा रोपवे नको, रोप लावा रोपवे नको. आपल्याला रोप लावून जसं आपण आहे तसं आपण आपल्या काम बघू, बाहेरच्या कोण आपल्याला पाहिजे नाही. आणि thank you very much की तुम्ही सर्व संगती आले आणि विरोध केले.
आज ही मीटिंग जी ठेवलेली आहे ग्रामसभा, त्याला सर्व ग्रामस्थ उपस्थित झाले त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि सर्व गावाच्या वतीने या समितीला विरोध आहे असे मी जाहीर करतो.
जी आजची अंजनेरीमध्ये जी ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेला सर्व शासकीय पदाधिकारी, वन विभागाचे कर्मचारी, अंजनेरी ग्रामस्थ, त्यानंतर जे काही शासकीय या ठिकाणी कर्मचारी असतील अंजनेरी गावामध्ये कामाला, सर्व या ठिकाणी उपस्थित होते. आणि या सर्वांचा विरोध असा आहे, ही जी संस्था जी आहे ही बनावट संस्था, ही बनावट संस्था आमच्या अंजनेरीमध्ये आली आणि या शासनाच्या काहीतरी पत्रव्यवहाराने हे जे ग्रामसभेवर आणताय हा विषय, तो त्यासाठी ही ग्रामसभा आज भरवली. आणि ही जी वरती यांनी जे नियोजन आहे यांचं, तर आम्ही वरती वस्ती करू, त्यांचं सभामंडप करू आणि ह्या वस्तीतून हे जे सिमेंटीकरण होणार, जे कॉन्क्रिटीकरण होणार आहे, या कॉन्क्रिटीकरणाच्या माध्यमातून या निसर्गाला फार मोठा धोका आहे. या ठिकाणी निसर्गप्रेमींनी सांगितले, काही महाराज आहे आमच्या इथले, त्या महाराजांनी या ठिकाणी सांगितलं की हा निसर्ग धोक्यात आलेला आहे आणि ह्या निसर्गाला वाचवायचं जर असेल तर एकच विरोध आमचा या समितीला, ही समिती या ठिकाणी या समितीने येऊ नये. या ठिकाणी अंजनेरी हे पूर्ण गाव सक्षम आहे काम करण्यासाठी. या ठिकाणी ऑलरेडी अंजनेरीमध्ये एक संस्था आहे, तीही काम करत आहे आणि या माध्यमातून या सगळ्या लोकांनी या ठिकाणी सर्वांनी विरोध केलेला आहे. याही अगोदर अंजनेरी गडावर असे बरेच प्रकरण झालेले आहे, जे किष्किंधाचे जे महाराज आले त्या महाराजांनी अंजनेरी गड हा नसून हा दुसरीकडे आहे असं घोषित करण्यात आलं होतं. पण हे सर्व चुकीचं आहे, कारण या ठिकाणी काही जे पुराण आहे, स्कंद पुराण आहे, या पुराणामध्ये अंजनेरीचा उल्लेख झालेला आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे कोणीही या पद्धतीने खोटा दावा करून आणि इथे काही बनावट लोकांनी येऊन आपली या ठिकाणी संस्था स्थापन करून भक्त भाविकांना, भक्तांना अजिबात कुठल्याच प्रकारे वेठीस धरून त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारे लुटण्याचा प्रयत्न करू नये, ही सर्वांना माझी विनंती आहे, शासनाला विनंती आहे. या ठिकाणी मंत्री महोदय असतील, या ठिकाणी शासनाचे जे जिल्हाधिकारी साहेब असतील, प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब आहेत, या सगळ्यांना माझं विनंती आहे, या ठिकाणी आपण विशेषतः लक्ष घालून या ठिकाणी संस्थेला या ठिकाणी बंधन करावं. या ठिकाणी थांबतो.
Nashik Laksh news bureau report, Nashik.